Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मेघालयातील शिलाँग इथं हनीमूनसाठी गेलेलं दाम्पत्य राजा रघुवंशी आणि सोनम रघुवंशी यांच्या बेपत्ता होण्याचं गूढ अखेर उलगडलंय. शिलाँगमध्ये राजा रघुवंशी यांची हत्या करण्यात आली होती. त्याचा मृतदेह डोंगरावर आढळला होता, तर त्याची पत्नी सोनम रघुवंशी बेपत्ता झाली होती. आता सोनमला पोलिसांनी उत्तर प्रदेशातील गाझीपूर इथून अटक केली आहे. गाझीपूरचे अतिरिक्त एस पी ज्ञानेंद्र प्रसाद यांनी या वृत्ताला दुजोरा दिला. दरम्यान या प्रकरणात मेघालयाच्या डीजीपीने असंही म्हटलंय की राजाची पत्नीच कथितपणे या हत्या प्रकरणात सहभागी होती. सोनमने राजाला मारण्यासाठी गुन्हेगारांना कामावर ठेवलं होतं. या प्रकरणाचं त्याची पत्नी सोनमसह चार जणांना अटक करण्यात आली. सोनम व्यतिरिक्त इतर तीन आरोपी देखील मध्य प्रदेशातील आहेत. मेघालयचे मुख्यमंत्री कॉनरॉड के संगमा यांनी सोमवारी सकाळी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून महत्त्वाची माहिती शेअर केली. त्यांनी लिहिलं, राजा रघुवंशी हत्याकांडात पोलिसांनी अवघ्या सात दिवसात मोठं यश मिळवलंय. या प्रकरणात मध्य प्रदेशातील तीन हल्लेखोरांना अटक करण्यात आली आहे, तर एका महिला आरोपीनं आत्मसमर्पण केलंय. या प्रकरणी पोलिसांची शोध मोहीम सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलंय. या जलद कारवाईबद्दल संगमा यांनी मेघालय पोलिसांचं कौतुकही केलंय. सोनम ही इंदूरच्या गोविंद कॉलनीची रहिवासी आहे. गेल्या वर्षी अकरा मे रोजी तिनं राजा रघुवंशी याच्याशी लग्न केलं होतं. सोनमने बीकॉम पर्यंत शिक्षण घेतलंय. लग्नानंतर हे जोडपं शिलाँगला फिरायला गेलं होतं. त्यानंतर अचानक हे दोघे बेपत्ता झाले. शोध घेतला असता राजाचा मृतदेह शिलाँगच्या टेकडीवर आढळला होता. सोनम आणि राजा आधी गुवाहाटीतील कामाख्या देवीच्या दर्शनासाठी गेले होते. त्यानंतर दोघंही तिथून शिलाँगला पोहोचले होते. त्यानंतर दोघंही तिथून अचानक गायब झाले होते. या प्रकरणी आता सोनमने आत्मसमर्पण केलंय. दरम्यान सोनमला कोणतीही दुखापत झालेली नसून ती पूर्णपणे ठीक आहे. सध्या पोलिसांनी तिला उत्तर प्रदेशातील गाझीपूर इथल्या वन स्टॉप सेंटरमध्ये ठेवलंय.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.